शाकंभरी कलेक्शन दहा वर्षे पूर्तीनिमित्त घेऊन आले आहेत धमाकेदार offer. Shakambari collection ladies gents readymade. अधिक माहितीसाठी संपर्क साधा अठ्ठ्याण्णव सहाशे एकवीस नऊशे ब्याण्णव.
शाकंभरी कलेक्शन, माळेगाव. आमचा पत्ता नीरा बारामती रोड, पोलीस स्टेशन शेजारी, माळेगाव बुद्रुक.
नमस्कार. माळेगाव नगरपंचायतीच्या राजकारण धार्जिना बेजबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे माळेगावच्या जनतेत प्रचंड असंतोष पसरला असून कित्येक प्रभागातील लोक निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या तयारीत असल्याचं वृत्त समोर आलंय. या संदर्भात बाळासाहेब तावरे यांनी अधिकारी वर्गाची चांगलीच कानउघाडणी केली असून चौफेर हल्लाबोल केलाय. दरम्यान आमच्याशी बोलताना त्यांनी अजिंक्यनगर परिसरातील निवडणुकीवर बहिष्कार घातल्या जाण्याच्या चर्चावर शिक्कामोर्तब केलंय. चला तर तुम्हीच पहा नेमकं काय म्हणतायत बी एस तावरे. काय सांगाल, आज माळेगाव नगरपंचायतीच्या प्रारूप प्रभाग याद्या शेवटचा दिवस होता, मुदत वाढवून दिल्याचं समजतंय, नेमकं काय?
मुदत वाढवून दिल्यानं आनंद आहे की मुदतीमुळं वाढवून दिल्यामुळे ज्या काही याद्या तयार होतील त्या निरपेक्षपणे चांगल्या नक्कीच होतील आणि लोकांना मतदान नोंदवण्यासाठी किंवा मतदार नोंदणीमध्ये नाव दाखल करण्यासाठी त्यांना वेळ मिळेल. त्यामुळे तो अत्यंत चांगला म्हणजे निर्णय झालेला आहे.
ज्या आक्षेप घेतला जातोय जो प्रभाग प्रारूप याद्यांवरती, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत दिसून येते, आपलं काय निरीक्षण राहिलं?
खूप मोठी तफावत आहे. मतदार याद्यामध्ये आजचा जर वेळ वाढवून दिली नसती तर लोकांच्यावरती खूप मतदारावर खूप अन्याय झाला असता. आणि मला एक या निमित्तानं एक सांगायचं आहे की जी प्रभाग मतदार याद्या केल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा खूप चुका आहेत. काही प्रभाग अठराशे मतदानाचे झालेले आहेत, काही प्रभाग सहाशे मतदानाचे झालेले आहेत आणि काही लोकांच्या हस्तक्षेपामुळे सुद्धा आता दोन दोन हजार पंचवीसला जी काही प्रभागी रचना झाली होती ती अत्यंत चांगली होती. म्हणजे उदाहरणार्थ सात, आठ आणि नऊ या तीन प्रभागामध्ये सगळा गोंधळ घातलेला आहे. मला सांगा, उदाहरणार्थ प्रभाग नंबर नऊमध्ये हा संभाजीनगर आहे, याला तुम्हाला सांगतो शारदानगरचा पश्चिम पाट पाठीमागचा भाग जोडलेला आहे. तर त्या ठिकाणचे जर मतदारांना संपर्क करायचं म्हणलं तर आम्हाला कुठं जा म्हणजे जे काय उमेदवार आहेत त्यांना गावामधून येऊन शारदानगरला जाऊन मग त्या भागाला संपर्क करावा लागेल आणि ही अत्यंत त्या भा संभाजीनगर भा प्रभागावरती खूप मोठा अन्याय आहे आणि त्यामुळं तिथली लोक जनता ही नाराज आहे. तसंच आज अजिंक्यनगरचे भा सुद्धा मतदार जे साठेनगरला जोडलेत, यापूर्वी साठेनगर हा प्रभाग त्या ढाले आळीला जोडला होता, म्हणजे जेणेकरून त्या प्रभागामध्ये पूर्ण एस सी समाज जास्त होता. तर या ठिकाणी आता काय झालं आहे की साठे अजिंक्यनगरचे सुद्धा भाग याला जोडल्यामुळं तेथील लोक जनता नाराज आहे. यदा कदाचित अजिंक्यनगरमधले लोक मतदानावरती बहिष्कार सुद्धा टाकण्याची शक्यता आहे, कारण की या ठिकाणी ज्यावेळेस वेळोवेळी अर्ज देऊन सुद्धा त्याच्यामध्ये बदल झालेला नाही. आणि जे काही प्रभाग रचना दोन हजार पंचवीसला झाली अत्यंत उत्तम झाली होती सात आणि आठ नऊ नऊची, पण याच्यामध्ये कोणी हस्तक्षेप केला, कोणी नेत्यांना चुकीची माहिती दिली, कोणी कलेक्टरपर्यंत चुकीची माहिती देऊन ती प- चुकीचं जी मा- प्रभाग रचना झालेली आहे ती अत्यंत सात, आठ आणि नऊ किंवा सातमधल्या जी काही अजिंक्यनगरमधल्या लोक आहेत त्यांच्यावरती खूप मोठा अन्याय झालेला आहे असं मी समजेन. शिवाय तसेच दालेआळे वगैरे जे जर दलित वस्तीला जोडले असते तर नक्कीच दलितांना आणखी त्या ठिकाणी संधी मिळाली असती, हे एवढं मला सांगायला आन- हे होय.
अ, या ठिकाणी अ, जे मतदार याद्या, मतदार प्रारूप याद्या तयार झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण बोललात की हस्तक्षेप झाल्याचं दिसतंय, परंतु हे हस्तक्षेप होत असताना जे कर्मचारी आहेत हे पूर्वी ग्रामपंचायतीचे स्थानिक कर्मचारीच आहेत, त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. अधिकारी वर्ग बाहेरचा आहे, मात्र जे कर्मचारी ते स्थानिक आहेत. मग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाग रचने म्हणजे प्रभाग प्रारूप याद्यांमध्ये मतदारांची इकडून तिकडे जाण्याची प्रक्रिया कशी काय झाली आणि कुटुंब फोडलेत, नवरा एका वार्डात, बायको एका वार्डात, हे प्रत्यक्ष घडताना दिसतंय.
नाही, ते आता कसं होतंय, हे प्रशासकीय काम आहे. प्रशासकीय काम करणारे लोकांना त्या ठिकाणचा माहिती नसेल आणि त्यामुळे ते अ, प्रशासकीय कामामुळे तो इकडचे तिकडे मतदार झालेला असेल. ह्यात काय तुम्हाला सांगतो, तो न- आक्षेप घेऊन आपण ते मतदार इकडचे तिकडे ट्रान्सफर करू शकतो. परंतु प्रभाग रचना करताना जे दोन हजार एकवीसला एकवीस बावीसच्या दरम्यान जी झाली होती त्याच्यामध्ये नंतर परत दोन हजार पंचवीसला जी प्रभाग रचना झाली, त्याच्यावरती आक्षेप कुठे घेता आले? आक्षेप किंवा आक्षेप घेतले तर परत पूर्वीचीच प्रभाग रचना त्यांनी ते राबवलेली आहे. तर ही अत्यंत चुकीची आहे. त्यामध्ये अजिंक्यनगरमधला प्रतिनिधी म्हणून मी नक्कीच त्याबद्दल नाराज आहे.
म्हणजे आपला अ, आरोप आहे की प्रभाग रचनेमध्ये अ, जो काय आहे तो दोष झालेला आहे.
नक्कीच हस्तक्षेप झालेला आहे. किंवा जे मग जर तुम्ही प- प्र- शा- प्रशासनानं प्रभाग रचना डिक्लेअर करायची नव्हती होती, जर तुम्हाला पूर्वीच राबवायचं होतं तर कशाला हा तमाशा केला? हा साधा सरळच दिसतंय. तर असं मला त्यामध्ये नोंदवायचं आहे. धन्यवाद.